ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कार्यकर्ता मेळावा, महायुतीकडे एकवीस जागांची मागणी, आठवले यांचे ठाकरे व गांधींवर भाष्य. उल्हासनगर महापालिका निवडणुकीची चाहूल लागताच शहरातील गोल मैदान येथे Republican Party of India Athawale गटचे उल्हासनगर शहराध्यक्ष नाना बागुल यांच्या वतीने भव्य कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्यात केंद्रीय मंत्री तथा रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. मेळाव्यात बोलताना आठवले यांनी महायुतीकडून आगामी उल्हासनगर महापालिका निवडणुकीसाठी एकवीस जागांची मागणी केली असून त्यापैकी किमान पंधरा जागा मिळण्याची पूर्ण आशा असल्याचे सांगितले. रिपाईची ताकद आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता या मागणीस सकारात्मक प्रतिसाद मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी आठवले यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करत महाविकास आघाडीत जाऊन त्यांनी स्वतःचा पक्ष संपवून घेतला असे विधान केले. तसेच काँग्रेस नेते राहुल गांधी यांना देखील सल्ला देताना राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधातील टीका थांबवावी असे सांगितले. उल्हासनगरमध्ये अलीकडच्या काळात शिवसेना आणि भाजप यांच्यातील संबंध ताणलेले असताना पहिल्यांदाच दोन्ही पक्षांचे पदाधिकारी एकाच मंचावर उपस्थित राहिल्याने हा मेळावा विशेष ठरला. महायुतीच्या एकीचे हे दर्शन कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करणारे होते. या मेळाव्याला शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, अरुण अशान, भाजप आमदार कुमार आयलानी, भाजप जिल्हाप्रमुख राजेश वधारिया, रिपाई नेते अण्णा रोगदे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यकर्त्यांच्या मोठ्या उपस्थितीमुळे गोल मैदान परिसरात उत्साहाचे आणि निवडणूक रंगत आणखी वाढवणारे चित्र पाहायला मिळाले.
आठवले साहेब, आम्ही या ठिकाणी वेगळा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला होता. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि शिवसेनेचे नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत एकनाथ शिंदे यांना दोघांना आमंत्रित केलं होतं, परंतु श्रीकांत शिंदे यांच्या मित्राची आई वारली आहे आणि ते कर्नाटकला गेलेत. आताच मगाशी फोन आला की ते मुंबईला एअरपोर्टला उतरलेत, परंतु विमानाच्या या संपाच्या फटक्यामुळे ते या ठिकाणी पोहोचू शकले नाहीत. त्यांनी माननीय गोपाळ लांडगेजी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यांना पाठवलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे आमदार कुमार आयलानी आणि त्यांच्यासोबत या उल्हासनगर शहर जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश वदेराजी यांना पाठवलेलं आहे. असं आमचा हा चांगला रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून उद्देश होता की महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काय होतंय त्याच्यापेक्षा उल्हासनगरमधून एक चांगला मेसेज देण्याचा प्रयत्न रिपब्लिकन पक्षाने केला होता. असो येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला मी एवढीच विनंती करेल, महाराष्ट्रात काय होतं ते होऊ दे, परंतु शहरामध्ये शिवसेना, आरपीआय आणि बीजेपी अशा पद्धतीची युती करून एक वेगळा मेसेज देण्याचं काम महाराष्ट्रामध्ये करावं, अशा पद्धतीची मी या दोन्ही पक्षाच्या नेत्यांना विनंती करेल.
आपका नंबर दे दो ना मुझे.
असो या ठिकाणी उल्हासनगरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची ताकद रिपब्लिकन पक्षाची आहे.
नंबर दे दो आप. ये वीडियो मुझे चाहिए आपसे, वीडियो चाहिए आपसे.
रिपब्लिकन पक्षाचा मतदार माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांवर प्रेम करतो, त्यांना मानतो आणि वेळोवेळी रिपब्लिकन पक्षाचे नगरसेवक महानगरपालिकेमध्ये निवडून गेलेत.
ये वीडियो मिल जाएगा ना मुझे?
सात नगरसेवक एकेकाळी या ठिकाणाहून निवडून गेलेत आणि दहा नगरसेवक, दहा उमेदवार हे दुसऱ्या क्रमांकावर होते.
लाईव्ह चालू आहे का?
यावेळेला दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर असलेले रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार यांना पहिल्या क्रमांकावर आणण्याचा प्रयत्न निश्चितच आपण करूया. मी रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या पक्षाशी रिपब्लिकन पक्षाची युती असेल, आघाडी असेल, त्या सर्व उमेदवारांना आपण निवडून द्यावं. खरं म्हणजे मी अध्यक्ष झाल्यापासून कार्यकर्त्यांची, नेत्यांची आणि खुद्द आठवले साहेबांची सुद्धा इच्छा आहे की नानाच्या अध्यक्षतेखाली जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील. त्यांची अशा अपेक्षा आम्ही फोल ठरू देणार नाही, एवढंच आश्वासन देतो. परत एकदा या ठिकाणी आलेल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय झुलेलाल.
ऑफ इंडिया उल्हासनगर शहर शाखेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यकर्ता मेळाव्याकरता उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, त्याचप्रमाणे आमदार कुमार आयलानी, इतर सर्व रोकडे साहेब, इतर सर्वच मान्यवर उपस्थित बंधू भगिनींनो, नाना बागुल अध्यक्ष झाल्यापासून या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षामध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. निश्चितपणे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये त्याची आपल्याला प्रचिती येईल अशी मला खात्री आहे. मला एक खास करून उल्लेख करायचा आहे की बौद्ध बांधव रिपब्लिकन पार्टीची पार्टीचे अनुयायी यांचं जे बाबासाहेबांवरती जी निष्ठा आहे ती वाखाणण्याजोगी आहे. निश्चितपणे आम्हाला सर्वांना त्याचा सार्थ अभिमान आहे की अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करता. त्याचप्रमाणे गेली अनेक वर्ष रिपब्लिकन पार्टी आणि सर्व गट, त्याचप्रमाणे रामदासजी आठवले आपल्या माध्यमातून आपल्या लोकांचे प्रश्न कसे सुटतील त्याकरता सातत्याने प्रयत्न करत असतात. एकोणीसशे सत्याऐंशी साली ठाण्याला साहित्य संमेलन भरलेलं होतं आणि त्यावेळेला रामदासजी आठवले आपले एक दोन सवण सवंगडी घेऊन त्यांनी ते तिथे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये दलित साहित्याला स्थान मिळावं याचा आवाज उठवला. निश्चितपणे तोच आवाज अव्याहतपणे आतापर्यंत त्यांनी सुरू ठेवलेला आहे आणि त्याचमुळे आम्हालाही त्याचा सार्थ अभिमान आहे. नाना बागुल यांनी जी खंत व्यक्त केली ती युतीच्या मतदारांमध्ये निश्चितपणे आहे. याच्यामध्ये कोण चुकला, कोणी कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला, कोणी कोणाचे घेतले याच्यामध्ये न जाता जर वरिष्ठांनी त्याच्या बाबतीमध्ये जर नाना बागुल यांच्या विचाराप्रमाणे विचार केला तर अजूनही वेळ गेलेली नाही, त्याच्यातून घडू शकतं. आम्ही त्याच्यासाठी ज्या ज्या वेळेला शिंदे साहेब आपल्या भाषणामधून युतीच्या बाबतीमध्ये वक्तव्य करत असतात त्याचा निश्चितपणे या बाबतीमध्ये नाना बागुल यांच्या विचाराला पुष्टी मिळू शकते, याचा वरिष्ठांनी विचार करायचा आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या कार्यकर्ता मेळाव्याच्या दृष्टीने शुभेच्छा देतो. जय भीम.
मंच पे बैठे हुए हमारे आदरणीय केंद्रीय मंत्री श्री आदरणीय रामदास आठवले साहब, शिवसेना नेता गोपाल लांडगे जी, भारतीय जनता पार्टी जिला अध्यक्ष राजेश वधीरा जी, राजेंद्र चौधरी जी, बिट्टू भाई, मंच पे बैठे हुए सभी आरपीआई के नेता, बीजेपी के नेता, शिवसेना के और आए हुए तमाम भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआई के भाइयों और बहनों, आज बहुत ही खुशी की बात है जो आज चुनाव का आज उल्हासनगर से हमारे आदरणीय रामदास आठवले साहब ने बिगुल बजा दिया. आने वाले समय में उल्हासनगर में कारपोरेशन का चुनाव है. उस कारपोरेशन में चुनाव में महायुति की सरकार सबसे ज्यादा सीट्स लेवे और उल्हासनगर में आशीर्वाद देने के लिए आज हमारे आदरणीय रामदास आठवले जी आए हैं और उन्होंने अच्छी।
एक शुरुआत की है, जो यहाँ पे युति डिक्लेयर करके उल्हासनगर में ज्यादा से ज्यादा नगर सेवक कैसा चुन के आए उसके बारे में आज बताएंगे। हम लोग आज सभी उनसे आशीर्वाद लेंगे कि हमेशा उनके मार्गदर्शन से हमारा उल्हासनगर में खासदार भी चुन के आया है, आमदार भी चुन के आया है, अभी नगर सेवक भी चुन के आएंगे, ऐसी हम आशा रखते हैं। धन्यवाद। जय हिंद, जय भारत।
फुटलं होतं आणि आता सगळे ते वाद निर्माण झाले होते. आरपीआय सोबत असणार आहे का? कारण अंबरनाथमध्ये आरपीआयने पाठिंबा का- काढून घेतला होता.
नाही, आता एकतर असं आहे की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी महायुतीचे दोन पक्ष, तीन पक्ष एकत्र आहेत, अनेक ठिकाणी एकत्र नाही. रिपब्लिकन पक्षसुद्धा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीसोबत आहे, कुठं बी जे पीसोबत आहे, कुठं राष्ट्रवादीसोबत आहे, कुठं शिवसेनेसोबत आहे आणि काही ठिकाणी स्वबळावर सुद्धा आम्ही निवडणूक लढतो आहोत, ज्या ठिकाणी जागा मिळाली नाही त्या ठिकाणी. पण या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आर पी आयला असं वाटतं की जे आमचे तीन पक्ष आणि आर पी आय असे चौघे मिळून आपल्याला महानगरपालिकेच्या निवडणूक एकत्रित लढल्या पाहिजे. आणि जर काय मतभेद झाले तर मग मला असं वाटतं की पाहूया, हे मतभेद मिटवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि एकत्रितपणे निवडणुका जर लढलो तर सगळ्या ठिकाणी आपल्याला यश मिळणारच आहे. आणि जर काही ठिकाणी युती झाली नाही तरी निवडणुकीनंतर आम्ही सगळे एकत्र येणारच आहोत. त्यामुळं आमच्या सरकारला कसली अडचण अजिबात नाही. आम्ही सगळेजण अत्यंत विचारपूर्वक आम्ही एकत्रित आलेलो आहोत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. म्हणजे लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी, अनेक वर्षांनंतर निवडणुका होत आहेत, म्हणून आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी युती करायची, ज्या ठिकाणी होणार नाही त्या ठिकाणी आपण युती करायची नाही, पण एकमेकांच्या विरोधामध्ये जास्त बोलायचं नाही, अशी स्ट्रॅटेजी आमची ठरलेली आहे. या पद्धतीनं मला असं वाटतं की या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये एक चांगलं यश आम्हाला मिळेल आणि रिपब्लिकन पक्षाला एक दहा चौदा पंधरा तरी जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे.
सर, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत, याविषयी काय प्रतिक्रिया?
उल्हासनगर महापालिकेत तुम्ही किती जागा लढणार आहे?
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आगामी निवडणुकीमध्ये एकत्र आलेले आहेत, या संदर्भात काय म्हणणार?
मला वाटतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले असले तरी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांचं कुठं काही चर्चा दिसली नाही. आणि दोघे जरी एकत्र आलेले असले, मुंबईसाठी उद्धव ठाकरे यांनी त्यांच्याबरोबर युती केलेली आहे आणि आपल्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे, त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये फूट झालेली आहे आणि फक्त उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊन त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तसं यश अजिबात मिळणार नाही. मुंबई शहरामध्ये चाळीस टक्के मराठी माणूस आहे आणि साठ टक्के नॉन मराठी आहेत. त्या चाळीस टक्के मराठी लोकांमधली थोडी जास्त मतं त्या दोघांना मिळतील, पण बी जे पीला महायुतीला ते त्यांची मतं मिळणार आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष आहे, ते त्यांना त्या त्या मराठी मतं मिळणार आहे.
त्यामुळे ज्या ठिकाणी काही मराठी मतं जास्त आहे त्या ठिकाणी काही ठिकाणी त्यांना फायदा होऊ शकतो, पण सत्ता मिळेल एवढा फायदा अजिबात होणार नाही. आणि त्यामुळं त्या दोन बंधूंच्या ऐक्यामुळं आम्हाला फायदा आहे की महाविकास आघाडीमध्ये फूट झालेली आहे, त्यामुळं आम्हाला चिंता अजिबात नाही.
सर, काँग्रेसने
उल्हासनगर महापालिकेमध्ये किती जागांची तुम्ही मागणी करणार आहे महायुतीकडे?
आता आम्ही एकवीस जागांची मागणी केलेली आहे, त्यामधल्या चौदा पंधरा जागा मिळाव्यात. नाना बागुल यांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष काम करतो आहे आणि आम्हाला एक चौदा पंधरा जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.